अभिनेता शाहरुख खानच्या बहुचर्चित रईस सिनेमाच्या ट्रेलरची चर्चा आतापासूनच रंगली आहे. रईसचा ट्रेलर हटके पद्धतीने रिलीज करण्याची तयारी शाहरुखच्या Red Chillies Entertainment, Excel Entertainment आणि यूएफओ डिजिटल सिनेमाने केली आहे. येत्या सात डिसेंबरला हा ट्रेलर रिलीज होणार आहे. मात्र त्यापूर्वीच ट्रेलरचा काही भाग रिलीज केला आहे. या व्हिडिओत शाहरुख खान येत्या सात डिसेंबरला रईस ट्रेलर रिलीज होणार असल्याचं सांगत आहे. रईसचा ट्रेलर देशातील पस्तीसशे सिनेमागृहात एकाच वेळी लॉन्च करण्यात येणार आहे. बॉलिवूडमध्ये हा नवा विक्रम असेल. यावेळी शाहरुख खान रईसच्या ट्रेलरच्या निमित्ताने दिल्ली, मुंबई, कोलकाता, बंगळुरू, हैदराबाद, जयपूर, अहमदाबाद, इंदोर आणि मोगा इथल्या प्रेक्षकांशी संवाद साधणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हा संवाद होईल. रईस या सिनेमात अभिनेता शाहरुख खान आणि पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान मुख्य भूमिकेत आहेत. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे.